हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारतात 10 रुपयाच्या नोटावर कोणाची स्वाक्षरी आहे? ऑप्शन ए आमदार, बी गव्हर्नर, सी प्रधानमंत्री, डी राष्ट्रपती. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गव्हर्नर. 10 रुपयाच्या नोटेवर गव्हर्नरची सही आहे. प्रश्न दुसरा आहे, उंबराचे फळ सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए लघवीचे आजार, बी शरीरावरील सूज, सी मधुमेह, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. वरील सर्व आजार उंबराचे फळ खाल्ल्याने बरे होतात. प्रश्न तिसरा आहे, भारतात कोणत्या राज्यात मोफत इंटरनेट सेवा दिली जाते? Option A Sikkim, B Gujarat, C Kerala, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळ. केरळ राज्यामध्ये मोफत इंटरनेट सेवा दिली जाते. प्रश्न चौथा आहे, वाळवंटातील प्रमुख प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए हरिण, बी घोडा, सी हत्ती, डी उंट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उंट. वाळवंटातील प्रमुख प्राणी हा उंट आहे. प्रश्न पाचवा आहे, 50,000ची नोट कोणत्या देशात चालते? Option A Australia, B France, C Korea, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोरिया. दक्षिण कोरिया येथे 50,000ची नोट चालते. प्रश्न सहावा आहे, कोणता प्राणी आकाशाकडे बघू शकत नाही? ऑप्शन ए कुत्रा, बी मांजर, सी गाय, डी डुक्कर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डुक्कर. डुक्कर हा प्राणी आकाशाकडे बघू शकत नाही. प्रश्न सातवा आहे, भारताचा कोहिनूर कोणत्या राज्याला म्हणतात? Option A Gujarat, B Rajasthan, C Andhra Pradesh, D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंध्र प्रदेश. भारताचा कोहिनूर आंध्र प्रदेश या राज्याला म्हटले जाते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त पोस्ट ऑफिस आहेत? Option A Bharat, B Pakistan, C Russia, D America. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारतामध्ये सर्वात जास्त पोस्ट ऑफिस आहेत. प्रश्न नववा आहे, कोणत्या फळामध्ये व्हिटॅमिन सी हे कमी प्रमाणात असते? ऑप्शन ए लिंबू, बी संत्री, सी केळी, डी पपई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केळी. केळीमध्ये व्हिटॅमिन सी हे कमी प्रमाणात असते. प्रश्न दहावा आहे, कांद्यासोबत दही खाल्ल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए कावीळ, बी मधुमेह, सी बद्धकोष्ठता, डी कॅन्सर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बद्धकोष्ठता. कांद्यासोबत दही खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा आजार होऊ शकतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.